sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
आकाशाचे छत आणि जमिनीचे अंथरूण सोबत वाडीतील ग्रामस्थांची कल्पकतेने सजविलेल्या राहुट्या, या सजविताना कोणी केलेल्या आपल्या प्रेमळ व्यक्तींचे केलेले स्मरण यावेळी केवळ निवारा एवढाच उद्देश न राहता राहुट्या स्मृती निवास बनले आहे. त्यासोबतच कोणाची बॉसगिरी नाही, कटकट नाही, कोणाचा दरारा नाही, लहान थोर सगळे सारखेच. यामुळे केवळ आणि केवळ मौज मजा, खेळणे कुदणे आणि चमचमत्या चांदण्यात भजन, खेळ, नाचगाणे, चांदण्यांचा प्रकाश आणि माडांच्या झापांच्या निवाऱ्यात निद्रस्त होणे एवढाच दिनक्रम बनलेली गावपळण. आणि हे सगळे अनुभवण्यासाठी चाकरमान्यांसोबत येणाऱ्या मित्रमैत्रिणी, पर्यटकांची होणारी गर्दी यामुळे आचरे गावाची गावपळण परंपरा पर्यटनासाठी इतरांसाठी इव्हेंट मॅनेजमेंट ठरली आहे. आचरा गावपळण रविवारी दुपारपासून सुरू झाली. एक रात्र सरली. आचरे ग्रामस्थांच्या अंगात गावपळण अक्षरशः भिनल्यासारखी ग्रामस्थ वावरत आहेत. आता कोणाचा त्रास नाय, वाटता तसा राव्हाचा आणि व्हाया तसा वावराचा अशा आविर्भावात आचरेवासीय वावरत नाही तर हुंदडत आहेत असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही.
कशी आली हो पडाला तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, तो बापाचा जन्मला. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, शिवनेरी किल्ल्यावर माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्या नाव गाज. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये सुंदर ते कोकण, कोणी जपू नये मालवण्यांचा पाणी, कोणी जपू नये मालवण्यांचा पाणी. आम्ही मालवणी, आम्ही कोकणी, मालवणचा न्यारा पाणी. आम्ही मालवणी,
आम्ही कोकणी, मालवणचा न्यारा पाणी.
त्या राजधानीवरती भगवनी शान आहे, भगवनी शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. त्या राजधानीवरती भगवनी शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, किल्ला महाराष्ट्राची शान आहे. श्री हरी जगतपिता, श्री हरी जगतपिता, दूर करीतो व्यथा, दूर करीतो व्यथा. ऐका सत्यनारायणाची कथा, श्री ऐका सत्यनारायणाची कथा, श्री ऐका सत्यनारायणाची कथा. करूया उदो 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 अंबाबाईचा, करूया उदो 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 अंबाबाईचा. मायचा वाहे जरा जरी कोल्हापुरा, मायचा वाहे जरा जरी कोल्हापुरा, घेऊया लाभ दर्शनांचा. उदो उदो करूया उदो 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 अंबाबाईचा, करूया उदो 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 अंबाबाईचा. चल ग सखे, चल ग सखे पंढरीला हरी, चल ग सखे, चल ग सखे पंढरीला. तू ध्यानी धरा दे,
चल ग सखे पंढरीला.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.